स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
माझं नाव अक्षय अरुण निघोट. मी वाळंजोडे या ठिकाणी आणि बय्यमाळा या ठिकाणी राहत आहे. इथे रात्री तीनच्या सुमारास दोन वाघ या ठिकाणी अ, फिरत असताना दिसले. तर अ, त्यातल्या अ, दोन वाघांनी आमच्या घरी दोन कुत्री पाळलेली आहे. मी वाघांसाठी पाळलेली होती, कारण इथं सारखा वावर होत होता. तर अ, त्यातल्या एका कुत्र्याला मा- वाघांनी अ, घेऊन गेलेला आहे. तर अ, माझ्या घरामध्ये आठ ते नऊ जण अ, ह्या ठिकाणी अ, राहत आहे आम्ही आणि इथं वीटभट्टी या ठिकाणी ते कामगार लोक सुद्धा राहतात. तर अ, इथं ओढा सुद्धा आहे, वा ऊसा क्षेत्र आहे. मी दूध व्यवसाय आणि शेती करत असल्यामुळे आम्ही या ठिकाणी कॅमेरा लावलेला होता. तर आम्हाला या माणसांसारखं बिबट्या वावरताना दिसत आहे. तर अ, अचानक रात्री कुत्र्यांचा आवाज आल्यामुळं आम्ही बाहेर येत होतो. तर त्यातल्या एक कुत्र्याला वाघाने घेऊन गेला. त्यानंतर आम्हाला भीतीचं वातावरण झालं आणि ह्या ठिकाणी कामगार लोक वगैरे राहत असतात, तर त्यांच्याही जीवाला धोका आहे, आमच्या दो- जीवाला धोका आहे. तर अ, वन विभागाला अशी माझी विनंती आहे की इथे दोन तीन पिंजरे लावावे आणि आमचं बचाव होईल. त्या कारणाने त्यांनी त्या वाघाला पकडून अ, भीमाशंकर अभयारण्यात नेऊन सोडावे.
किती बिबटे होते रात्री?
रात्री दोन बिबटे होते. तर अ, माणसासारखे एक अंदाजे एक पंधरा ते वीस मिनिटं इथं होते आणि एक पाच पाच दहा दहा दिवसाला ते इथं कायम वावर असतो त्यांचा.
किती वेळ होते इथं, एक अंदाजे किती वेळ? दिवसा दर्शन होतं का बिबट्याचं?
दिवसा दर्शन होतं, सहा वाजता होतं, कधी चार वाजता होतं, का कधी मिळत असतं. इथं ऊसाचं क्षेत्र आहे, ओढा आहे, झाडे झुडपे, इथं कॅनलचं पण पाट गेलेलं आहे, तिथं पण पाण्याची त्यांना सोय होत असते.
वन विभाग वगैरे आलता का इथं?
नाही, अजून एकही दिवस वन विभाग आलेला नाही.
वन विभागाकडून काय अपेक्षा आहे तुमच्या?
हा, वन विभाग अशा अपेक्षा आहे, इथं दोन तीन पिंजरे लावावे, जेणेकरून आमच्या कुत्र्यांचा किंवा आमच्या लहान लहान मुलं आहे घरामध्ये, इथं बहिमाळ या ठिकाणी वस्ती आहे, अं, पाठीमागं वीटभट्टी आहे, त्या ठिकाणी सुद्धा कामगार राहत असतात. तर त्यांना त्यांच्या जीवाला भेट आहे, आमच्या जीवाला पण धोका आहे. वन विभागाला अशी विनंती आहे की इथे दोन तीन पिंजरे तरी वन विभागाने लावावे आणि त्या वाघांना सुखरूप भीमाशंकर अभयारण्यात सुखरूप सोडावे.